नक्की ऐका नारळ पाणी पिण्याचे तेरा फायदे नारळ पाणी हे सहज मिळणारं पेय ना आहे जे अनेक पोषक तत्वांनी समृद्ध आहे सामान्यपणे आपण पेशंटला भेटायला जाताना नारळ पाणी घेऊन जातो कारण त्याचे अनेक प्रकारचे फायदे आहेत पण नारळ पाणी पिण्याचे नेमके फायदे काय काय आहेत ते बऱ्याच जणांना माहीत नसतं तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत की नारळ पाणी पिण्याचे फायदे कोणकोणते आहेत चला तर मग जाणून घेऊया नारळ पाणी पिण्याचे तेरा फायदे नंबर एक नारळ पाणी हे एक नैसर्गिक पेय आहे ते झाडावरून तोडून आपल्याला दिलं जातं निसर्गाने त्यासाठी एक भक्कम कवच तयार केला आहे ज्यामुळे ते फोडल्याशिवाय त्यात काहीही मिसळता येत नाही त्यामुळे ते, ते, ते आपल्याला नैसर्गिक स्वरूपातच पियाला मिळतं त्यामुळे त्यातील नैसर्गिक तत्व जशीच्या तसे आपल्या शरीराला मिळतात त्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळवण्यासाठी आणि थकवा घालवण्यासाठी हे नैसर्गिक पेय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते नंबर दोन एक कप नारळ पाण्यामधून तुमच्या शरीराला पंचेचाळीस ते छेचाळीस कॅलरीज मिळतात त्यामुळे सोडायुक्त किंवा फळांच्या रसासारख्या इतर कॅलरीजयुक्त पेयांपेक्षा नारळ पाणी पिणे नक्कीच फायद्याचं ठरतं नारळ पाण्यामध्ये नैसर्गिक ना साखरेचे प्रमाणही कमी असतं शिवाय कार्बोहायड्रेट कमी असल्यामुळे तुम्ही दिवसभरात कधीही नारळ पाणी प्यायले तरीही तुमच्या शरीरात जास्त कॅलरीज वाढत नाहीत नंबर तीन स्टोन अथवा मुतखडा असणाऱ्या लोकांनी भरपूर प्रमाणात पाणी पिणे गरजेचं असतं मात्र जर तुम्हाला सतत पाणी पिण्याचा कंटाळा येत असेल तर तुम्ही बदल म्हणून त्याऐवजी नारळ पाणी पिऊ शकता किडनी स्टोन किंवा मुतखडा हा अन्न कणामधील सोडियम आणि इतर खटकांपासून तयार होत असतो या पदार्थामुळे युरिनमध्ये क्रिस्टल सारखे खडे जमा होतात आणि त्यापासून मुतखडा तयार होतो मात्र नारळ पाण्यामुळे हे कण मूत्रमार्गात निर्माण होणं रोखता येतं शिवाय नारळ पाण्यामुळे तयार झालेला मुतखडा विरघळण्यासही मदत होते नंबर चार आणि नारळ पाणी पिऊ नये असं काही जण सांगतात मात्र काही संशोधनानुसार नारळ पाण्यामध्ये अतिशय कमी प्रमाणात नैसर्गिक साखर असते त्यामुळे नारळ पाणी पिणे हे मधुमेहांच्या आरोग्यासाठी उत्तम ठरू शकतं काही संशोधनात असंही आढळून आलं आहे की नारळ पाण्यामुळे रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास मदत होते मात्र असं असलं तरीही मधुमेहानी त्यांच्या डॉक्टराच्या सल्ल्यानुसारच नारळ पाणी प्यावं की नाही ते ठरवणे योग्य ठरेल नंबर पाच नारळ पाणी पिल्यामुळे हृदयाचे विकार होण्याचा धोका टाळता येऊ शकतो कारण काही संशोधनानुसार नारळ पाणी पिण्यामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी झालं आहे असं आढळून आलं आहे त्यामुळे ज्यांना कोलेस्ट्रॉल वाढण्याची समस्या आहे अथवा हृदयांच्या आरोग्याबाबत चिंता वाढत आहे त्याने नियमित नारळ पाणी पिल्यास काही हरकत नाही कारण कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी झालं तर तुमच्या हृदयाचं कार्य नक्की सुधारू शकतं नंबर सहा नारळ पाण्यामुळे तुमचा रक्तदाब नियंत्रित राहू शकतो एका संशोधनानुसार ज्या लोकांना उच्च रक्तदाबाची समस्या होती त्यांच्यावर नारळ पाण्याचा उपचार केल्यामुळे चांगला परिणाम दिसून आला आहे शिवाय नारळ पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम असतो ज्यामुळे तुमच्या रक्तदाबावर नियंत्रण मिळवणं सोपं जातं नंबर सात व्यायाम अथवा अतिप्रमाणात शारीरिक हालचाल केल्यावर त्वरित शक्ती अथवा ऊर्जा मिळवण्यासाठी नारळ पाणी प्यावं व्यायाम आणि मेहनतीमुळे शरीरातील पाण्याची पातळी हळूहळू कमी होते त्यामुळे शरीर डिहायड्रेट होतं मात्र नारळ पाण्यामध्ये मिनरल्स असल्यामुळे तुमच्या शरीराला पुरेशी ऊर्जा लगेच मिळते नारळ पाण्यात पोटॅशियम मॅग्नेशियम सोडियम आणि कॅल्शियमसुद्धा असतात याचा चांगला फायदा तुम्हाला व्यायामानंतर टवटवीतपणा मिळवण्यासाठी करता येऊ शकतो नंबर आठ नारळ पाणी हे नैसर्गिक गोड आणि मधुर चवीला असतं शिवाय त्यामध्ये कॅलरीज कार्बोहायड्रेट आणि फॅट्स खूप कमी असतात नारळातील पाणी पिल्यामुळे थेट तुम्हाला पटकन फ्रेश आणि उत्साही वाटतं जेव्हा तुम्हाला उन्हातून प्रवास करायचा असेल किंवा मेहनतीचं काम करायचं असेल तेव्हा शरीर डिहायड्रेट होऊ नये म्हणजे पाण्याची पातळी शरीरातील कमी होऊ नये यासाठी तुम्ही नारळ पाणी पिणे सोयीचं आणि फायद्याचं ठरू शकता नंबर नऊ शरीराला त्याच्या अंतर्गत क्रिया योग्य पद्धतीने करण्यासाठी पुरेशा पाण्याची गरज असते खालेले अन्नाचे योग्य पचन करण्यासाठीही शरीराला पाण्याची गरज असते नारळ पाण्यामध्ये पोटॅशियम आणि इतर अनेक मिनरल असतात नारळ पाणी थंड असल्यामुळे शरीरात अपचन पित्तामुळे होणारी जळजळ कमी होते नारळ पाण्यामुळे तुमच्या शरीराची पचनशक्ती सुधारते यासाठी ज्या लोकांना पचनाच्या समस्या असतात त्यांनी दिवसभरात एक ग्लास नारळ पाणी पिल्यास त्यांना चांगला फायदा होऊ शकतो नंबर दहा शरीराला पुरेसं पाणी मिळालं नाही तर डिहायड्रेट होतं याचा परिणाम थेट तुमच्या त्वचेवर होऊ शकतो तुमची त्वचा कोरडी आणि निस्तेच दिसू लागते डोळ्याखाली काळी वर्तुळे निर्माण होतात मात्र जर तुम्ही नियमित नारळ पाणी पित असाल तर तुमच्या त्वचेचे योग्य प्रकारे पोषण होतं त्वचेला विटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट मिळतात ज्यामुळे त्वचा टवटवीत आणि चमकदार होते नंबर अकरा त्वचेप्रमाणे केसांवरही नारळ पाणी पिण्याचे फायदे होतात नारळ पाण्यातील पोषक घटकामुळे तुमचे केस मजबूत आणि चमकदार होतात केसांच्या मुळांना चालना मिळाल्यामुळे केसांची वाढ होते आणि केस गळणे थांबते केसांमध्ये पुरेसा मऊपणा आणि ओलावा येतो केसांना पोषण मिळाल्यामुळे केसात कोंडा होण्याची समस्या कमी होते केसांना फाटे फुटणे कमी होते आणि केस सिल्की दिसतात नारळ पाण्यात पुरेसे पोषक घटक आणि विटॅमिन्स असतात याचा परिणाम तुमच्या प्रतिकारशक्तीवर होतो नारळ पाण्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती वाढते आणि आजारपणातून लवकर बरं होण्याचं बळ मिळतं शरीराची झालेली झीज भरून काढण्यासाठी नारळ पाणी खूप उपयोगी पडतं यासाठीच आजारी व्यक्तीला नारळ पाणी पिल्याचा सल्ला दिला जातो नंबर तेरा ताप किंवा वातावरणातील बदलामुळे होणारे इन्फेक्शन टाळण्यासाठी सुद्धा नारळ पाणी पिणे फायद्याचे ठरू शकते मात्र नारळ सुद्धा खूप जास्त पिणे शरीराला त्रासदायक होऊ शकते त्याचेसुद्धा अनेक प्रकारे त्रास होऊ शकतात त्यामुळे दिवसातून एकदा नारळाचं पाणी पिणे योग्य होईल तसं तुम्हाला जर नारळ पाण्यामुळे काही त्रास होत असेल तरीसुद्धा हे पिणं टाळा कारण जी गोष्ट फायद्यासाठी करायची असेल तिचा त्रास होत असेल तर ती गोष्ट करण्यात काहीच अर्थ नसतो तर मित्रांनो हे होते नारळ पाणी पिण्याचे तेरा फायदे मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल ऐकूनसुद्धा प्रेस करा धन्यवाद